आहे. तर शेतकरी मित्रांनो, टायटल बघितला असेल की कांदा बाजारभावावर होणार परिणाम कशामुळे होणार आहे ते सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचे थोडे आगमन झालेले आहे. आमच्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये आज थोडी काही भागामध्ये थोडा पावसाचा सरी वगैरे पडलेल्या आहेत. तर ही सऱ्या तर नॉर्मल स्वरूपाच्या होत्या. तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 2 ते 3 तारखेदरम्यान, 3 ते 4 तारखेदरम्यान परत पाऊस मोठा येण्याची शक्यता आहे. सध्या तमिळनाडू, चेन्नई या भागामध्ये सध्या मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे आपल्या कांदा बाजारावर होणार 100% परिणाम. त्याचे काय आहे ते आपण कशामुळे होणार आहे, कारणे काय आहेत, सर्व आपण जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात, पूर्णपणे व्हिडिओ बघत असतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. खाली सबस्क्राईब बटन आहे कोपऱ्याला, सबस्क्राईब म्हणून लिहिलं नाही तर सदस्य व्हा म्हणून लिहिले बघा, तिथे जावा आणि सबस्क्राईब करून घ्या. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. <clears throat> नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. हां, तर भाव कमी होईल का वाढतील, आता तुमचं समीकरण सगळं सांगतोय. शनिवारी थोडा का झाला होता की पावसाचा अंदाज होता आणि चेन्नईमध्ये काही भागामध्ये पाऊस सुरू होणार, म्हणजे 2 तारखेला पाऊस पडणार म्हणून काय केले होते तिथले आपल्या सोलापूर मार्केटमध्ये जवळजवळ 50-60% जो व्यापारी आहेत, 50% पकडूया, जे व्यापारी आहेत दक्षिण भागामधले आहेत, म्हणजे इकडे कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, चेन्नई आणि एका इकडचे भाग जे आहेत इकडच्या तिकडे इकडे जो आहे भाग आहे ना, सगळे तिकडचे व्यापारी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. तिकडे पाऊस असल्या कारणाने त्यांची जी मागणी आहे ती कमी आहे कांद्याची, त्यामुळे त्या दिवशी शनिवारी थोडा 200 ते 300 रुपयाने बाजारभाव कमी होता. परत उद्या एक 200 ते 300 रुपयाने बाजारभाव कमी होण्याचे चान्सेस आहे. तर आवक तर उद्या थोडाफार वाढायची वाढणार पण आहे, कारण की पावसाचा अंदाज आहे आणि त्यामध्ये जो कच्चा कांदा आहे, ओला कांदा आहे, तो पण भरपूर प्रमाणात उद्या मार्केटमध्ये येण्याची शक्यता आहे. उद्या मी स्वतः लाईव्ह व्हिडिओ म्हणजे लाईव्ह काढण्यासाठी येणार आहे, लाईव्ह लिलाव दाखवणार आहे आणि उद्याचा जो काही बाजारभाव आहे ते आपण दाखवणार आहे. काय म्हणतात गजानन ढवळे सर, उत्तर द्या. काय म्हणतायत साहेब, रेटमध्ये फरक होईल का? हो, 100% रेटमध्ये उद्या फरक होणार आहे. उद्या काय आहे की ओला कांदा पण येण्याचे चान्सेस आहे. म्हणजे कसं आहे, पावसाने भिजले नाही बरं का, कारण की आता पाऊस उद्या समोर आहे म्हणून भरपूर शेतकरी गडबड करून, गडबड तर करावंच लागणार आहे. जे काही मार्केट भेटेल ते भेटू द्या, कारण की अशा पावसामध्ये अगर तुमचा कांदा अगर खराब झाला तर हे पण प्रॉब्लेम आहे. तर उद्यापासून परत एकदा पाऊस सुरू होणार आपल्या भागामध्ये. तर ज्या शेतकऱ्यांचं पावसामुळे काही नुकसान होत असेल तर तुम्ही लवकरात लवकर कांदा घेऊन या, ठीक आहे. कारण की उद्या परत थोडाफार बाजारभाव 200 ते निदान मिनिमम मॅक्झिमम 500 रुपयाने उद्या बाजारभाव कमी भेटणार आहे. हा बातमी लक्षात घ्यावी, कारण की जो तिकडच्या भागामध्ये म्हणजे आज जो तमिळनाडू इकडे भागामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पडलेला आहे, ठीक आहे. तिकडे पाऊस पडलेला आहे, त्यामुळे ते काय होणार आहे, इकडे पण बाजारभाव आहे. आपल्या सोलापूर भागामध्ये पण पाऊस पडत आहे. हो, यस, हमारे इधर भी पाऊस मतलब बारिश हो रही है, इसकी वजह से जो भी अभी मार्केट का रेट है थोड़ा डाउन होने के चांसेस बहुत है, ठीक है. काय म्हणताय तर भाऊ, माझा लाल कांदा आहे, 4 महिने होऊन सुद्धा काढला नाही, भाव वाढेल. ठीक आहे. बघा मित्रांनो, मी बरोबर आजचं समीकरण सांगणार आहे, लक्षात घ्या. काय म्हणतात हे अजून हां, परत कधी भाव वाढेल काय आहे, 20 तारखेनंतर काय बाजारभाव राहील सांगतो, थांबा ऐका. आता बघा मित्रांनो, काय आहे समीकरण, व्यवस्थित ध्यान द्या बरं का, व्यवस्थित ध्यान द्या. आता सध्याला काय आहे, बाजारभाव कमी होणार किती तारखेपर्यंत, फक्त 5 तारखेपर्यंत. लाईक ऐकून घ्या मग, कारण की 5 ते 7 तारखेनंतर चक्रीवादळ आहे इकडे या भागात राहणार आहे, म्हणजे 5, 7, 8 तारखेपर्यंत, ठीक आहे. तो चक्रीवादळ या भागात राहणार आहे. तिकडे जो चेन्नई वगैरे जे आहे भागामध्ये थोडा म्हणजे तेवढं भाग कमी होईल. म्हणजे 10 तारखेनंतर आवक कमी होणार आहे. म्हणजे 2 ते 10 तारखेमध्ये शेतकरी कांदा काढणार नाहीये आणि कांदा वाळलेला नसणार नाहीये. ज्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित जे कांदा आपला झाकून ठेवला असेल, वाळून ठेवला असेल, त्यांचा कांदा 10 तारखेनंतर 10 ते 20 तारखेपर्यंत कांदा बाजारभाव परत तेजी होणार आहे. ही लक्षात घ्या, 10 ते 20 तारखेपर्यंत परत कांदा तेजी राहणार आहे. परत 10-20 तारखेनंतर, 20 तारखेनंतर काय करणार आहे शेतकरी, ज्यांनी 10 तारखेनंतर जे कांदा काढलेला आहे ते 20 तारखेनंतर भरपूर प्रमाणात आवक होईल. आवकमुळे अजून थोडंफार मार्केट रिव्हर्स होईल. म्हणजे हे चढ उतार चढ उतार होणारच आहे. तर त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही. एवढा म्हणजे फरक पडणार आहे बाबा की 1000-2000 रुपयाने भाव पडेल, 1000-2000 रुपयाने भाव वाढेल, असं काही होणार नाहीये. 1000-500 रुपयाचा फरक पडणार आहे, त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही. माझा कांद्याला सर उद्या 3 महिने होतील, जरी पाऊस पडला तरी काय नुकसान होईल का? बघा मित्रांनो, पाऊस पडला, म्हणून सांगतोय, काल मी संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीमला सांगितलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांचा कांदा म्हणजे पाणी द्यायला आला असेल तर पाणी देऊ नका, कारण की या पावसामुळे भरपूर नुकसान व्हायची शक्यता आहे. कारण माहिती आहे का, वरचं जे सालपट असतो पाण्याने ते भिजलं तर ते डॅमेज होऊ शकतो. त्यामुळे काय आहे, थोडाफार बाजारभाव कमी होईल. ठीक आहे. आणि नंतर तुम्ही व्यवस्थित वाळून मार्केटमध्ये घ्या, एवढं काय नुकसान होणार नाहीये. घाबरून जाऊ नका तुम्ही. कोण आहे, तुमचं नाव पण नाही तिथे. ठीक आहे. तुकाराम माने म्हणतात, भाऊ कांद्याची आवक तर होणार नाही. हा, उद्या थोडी आवक होणार आहे, थोडाफार म्हणजे उद्या 400 पर्यंत गाडीची आवक व्हायचे चान्सेस आपल्या पावसामुळे. ठीक आहे. आज भरपूर शेतकरी गडबड करून मार्केटमध्ये गर्दी करायचे चान्सेस आहे. त्यामुळे काय आहे, मार्केटमध्ये थोडी गर्दी होईल, कच्चा कांदा गोला कांदा सगळं येण्याचे चान्सेस आहे. त्यामुळे काय बाजारभाव थोडाफार खाली होईल. पाऊस येत आहे म्हणून शेतकरी कांदा काढण्याची घाई करू नये. रणजित ढवळ, हो हो हो, तेच तेच तेच. बघा रणजित ढवळ यांचं ऐकून घ्या, जास्त गडबड करू नका. काय बघा मित्रांनो, ज्यांचं यावर्षी जास्तीत जास्त शेतकरी काय करतात, 3 महिन्याच्या आतमध्येच कांदा मार्केटमध्ये घेऊन जात आहेत. असं काही नाहीये, थोडा दम करून घ्या. ज्यांचा कांदा कम्प्लिटली 4.5-5 महिने झालेला आहे त्यांचाच कांदा नुकसान म्हणजे कांद्याला थोडा डॅमेज होईल, तसं तर थोडाफार प्रकार होईल, अदरवाईज तसं काही होणार नाहीये. बुधवारी थोडी आवक कमी राहील आणि बाजारभाव थोडा स्थिर राहील. ठीक आहे, बुधवारचा मी तर काय सांगतोय तसा होणं 100% होऊ शकत नाही, 10-20% इकडे तिकडे. कसं आहे, आपला अंदाजवर खेळ आहे. आणि आता सध्या बघा 10 तारीख ते 20 तारीख दरम्यान बाजारभाव वाढेल परत, हे लक्षात घ्या. कारण की 10 तारखेनंतर सगळा पाऊस पण, पावसाचा जो चक्रीवादळ आहे तो पण निघून जाईल. नंतर ऊन वगैरे पडून जे काय नंतर जे कांदा काढलेले आहे 10 तारखेनंतर 10 ते म्हणजे बघा 1 ते 8 तारखेदरम्यान कांदा भरपूर शेतकरी काढणार नाही आहेत. आमच्याकडे तर कोणी कांदा काढलेला नाही आहे. याच्या आधी काढलेला कांदा जो आहे तो 4 ते 5 तारखेपर्यंत संपून जाईल. नंतर जो आहे 10 तारखेला कांदा आवक कमी राहील, त्यामुळे काय होणार आहे, बाजारभावामध्ये ते परत एकदा तेजी येणार आहे. तर मार्च एप्रिलपर्यंत मार्केट व्यवस्थित टिकून राहील का? हा राहील. यावर्षी बघा मित्रांनो, यावर्षी उन्हाळी कांदा पण लागवड करा तुम्ही. आपला एक व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओ तुम्ही बघा. काय आहे की उन्हाळी कांदा अगर तुमच्याकडे रोपे अवेलेबल होत असतील तर तुम्ही लागवड करून घ्या, कारण की यावर्षी उन्हाळी कांद्याला पण गावरान कांद्याला पण बाजारभाव आहे, हे लक्षात घ्या. कारण की यावर्षी भरपूर प्रमाणात लागवड कमी झालेली आहे आपल्या भागात तर झालेली आहे. आणि काय आहे, हवामान बदल झाल्यामुळे जे कांद्याची उगवणी आहे ती भरपूर कमी झालेली आहे. त्यामुळे सांगतोय की तुम्ही अगर तुमच्याकडे कांदा लावायचा हे असेल तर तुम्ही लावून घ्या. ठीक आहे, रोपा वगैरे असेल तर लावून घ्या. या येणाऱ्या काळामध्ये खरंच नक्कीच बाजारभाव चांगला राहणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, मी फक्त तुम्हाला खबरदारी करण्यासाठी आलो होतो की उद्या परत आपला बाजारभाव थोडाफार कमी होईल. ठीक आहे, लिटल बिट म्हणजे 500 पर्यंत थोडाफार खाली येईल, खाली बरे होईल, कारण की आवक थोडंफार वाढेल. हां, मी उद्या परत एकदा उद्या बरं का, उद्या मी लाईव्ह होणार आहे 10 वाजता, करेक्ट 10 वाजता लाईव्ह होणार आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलला लवकर भेटू म्हणजे सबस्क्राईब करून घ्या आधीच, कारण की लाईव्ह आल्याला माझं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल, जेणेकरून तुम्हाला आपलं लाईव्ह दिसेल. ठीक आहे, काय म्हणतात भाऊ, तुम्ही कांदा शेतकऱ्यासाठी जे मार्गदर्शन करत आहात तुमचे खूप आभारी आहेत. तुकाराम माने, खूप खूप तुमचं पण धन्यवाद. आता किती मार्केट आहे आता? आजचं तर मार्केट आज बंद आहे. मार्केट तर 6000 एक नंबर आहे. उद्या 5:30 पर्यंत एक नंबर कांद्याचा बाजारभाव राहील. बघा, अगर तुमच्याकडे खरंच पाऊस काढून झाला असेल तर गोळा करून घ्या आणि काहीतरी झाकून घ्या. खरंच बरं का, पाऊस आता मोठा झाला तर नुकसान होणारच आहे. थोडाफार एक दोन झऱ्या पावसाच्या झऱ्या घेऊन पडल्या, सऱ्या वगैरे पडल्या तर काही अडचण नाहीये. परंतु अगर भरपूर मुसळधार पडला त्यामध्ये कसं होणार आहे, भरपूर नुकसान होणार आहे. त्यामुळे काय करतो सांगतोय की गोळा करून घ्या. जसं हे 4-4, 5-5 महिने आपण तुम्ही सांभाळ करून अचानक पावसामुळे नुकसान होणार आहे, तर त्यामुळे सांगतोय अगर काढलेला असेल तर तुम्ही गोळा करून झाकून घ्या, कारण की पाऊस तर येणार आहे. आज आमच्याकडे थोडाफार पाऊस काही सऱ्या वगैरे पडून गेलेला आहे, त्यामुळे थोडाफार आमचा कांदा, स्वतःचा कांदा, माझा स्वतःचा कांदा भिजलेला आहे. भिजलेला म्हणजे थोडंफार झालेला आहे. मी सगळं झाकून वगैरे ठेवून टाकलो. आता आता मी जवळजवळ 5 ते 6 तारखेला माझा कांदा मार्केटमध्ये घेऊन जाणार आहे. 5 ते 6 तारखेला मार्केट परत एकदा आवक कमी राहील आणि परत बाजारभाव पण वाढायचे चान्सेस आहे, भरपूर आहे. ठीक आहे. तर 1 नोव्हेंबरला फुरसुंगी कांद्याची लागवड केली आहे. रणजित ढवळ मार्केट 100% सर तुमचा मार्केट तुम्हाला सांगतोय की या वर्षी जे उन्हाळी कांदा लागवड झालेली आहे. 1 नोव्हेंबर म्हणताना बघा तुमचं मस्त कांदा येईल. मार्केट पण राहण्याची भरपूर भरपूर चान्सेस आहे. टेन्शन घ्यायचं नाहीये, मस्त मजेत राहा, कांद्याची व्यवस्थित निगा राखा. ठीक आहे. बुधवारचं सांगा मार्केट कसं आहे. बुधवारचं बघा, बुधवारी थोडी आवक कमी राहील, आवक थोडी कमी राहील आणि बाजारभाव स्थिर राहील. अजून 200-300 रुपये कमी व्हायचे चान्सेस आहे अगर आवक भरपूर राहिली तर, परंतु बाजारभाव स्थिर राहील. म्हणजे एक नंबर जो कांदा आहे ते 5000 रुपयापर्यंत जाण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा अजून काय क्वेश्चन असेल तर सांगत चला. आपण काही शेतकरी म्हणतात तुम्ही रोज संध्याकाळी लाईव्हला या.
म्हणून मी आज आज येण्याचे त्या कारण आहे. बघूया आपण उद्या झालं तर ॲडजस्टमेंट झालं तर संध्याकाळी येऊ, नाहीतर उद्या मी सकाळी तर येणारच आहे लाईव्हला. तर तुम्हाला हे लाईव्ह, माझं लाईव्ह कसं वाटतं ते कमेंट करा. माझं जे लाईव्ह आहे तुम्हाला कसा म्हणजे माहिती कशी वाटते ते तुम्ही सांगत चला आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते पण सांगत चला. सर, मी कांदा एकरी बघा, पेरणी कांद्याचा जो हे आहे तो खरंच कमी आहे, कारण की पेरणी कांद्याने जे कांदा पाकिट भरतोय ते खूपच कमी भरतोय. जवळजवळ 30 ते 40% कांदा कमी भरतो म्हणजे लागवडीपेक्षा. सर, मी उद्या काढणार आहे, काय करू? बघा, तुम्ही कुठून बोलताय? सोलापूर जिल्हा, पंढरपूर जिल्हा, पंढरपूर, सोलापूर, इकडे परत धाराशिव, बार्शी आणि इकडे लातूर आणि नांदेड या भागामध्ये कोणी शेतकरी असेल तर आता काढू नका, माझं तर असं मत आहे. कारण की पावसाचा नियम नाही आहे, कधी पण पाऊस पडून तुमच्या कांद्याचा हे नाश करू शकतो. अगर तुमच्याकडे सगळे सोय असेल काढून घेऊन गोळा करून ठेवायची तर काढून घ्या. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आपलं लाईव्ह इथं संपूया. मार्च महिन्यामध्ये पेरणी कांदा निघेल का? हो हो, मार्च एंडिंग पर्यंत कांदा आपला पेरणी कांदा निघून जाईल. ठीक आहे, मार्च एंडिंग पर्यंत होऊन जाईल. चल ठीक आहे सर मित्रांनो, आपला लाईव्ह इथं संपूया. जवळजवळ 14 मिनिट झालेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी सतर्कता घ्यावी. उद्या मार्केट थोडाफार डाऊन व्हायचे चान्सेस आहे आणि या आठवड्यानंतर तो पाऊस संपल्या संपल्या म्हणजे 10 तारखेनंतर परत एकदा कांदा तेजी राहणार आहे. चला तर मित्रांनो, आता मला ड्युटीला पण जायचं आहे, तर आता आपण इथेच आपला हा हे संपूया. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.